गेल्या वर्षी मी दवाखान्यात असताना समजा सरकारी लाईन आहे म्हणून खंदत गेली ती. वडिलाला म्हणते ती की सरकारी लाईन आहे म्हणते ती. वडिलाला काय माहीत नाही आमच्या. ह्याने काय करायला ती पहिलेपासूनच ही काय 2 वर्ष झालं आता करायला ती मी दवाखान्यात असतापासून. आता माहीत झाल्यावर बुजवून गेले. काल गेलो तर भांडणं करायला माझ्या संग तिथं सबस्टेशनमध्ये बंदूक लावली मला.
बंदूक
कुणी लावली
काय प्रकार आहे
हां,
बंदूक?
नेमका?
का
तिथं सिक्युरिटी गार्ड त्यांचा.
नाही नाही, काय प्रकार आहे?
पवनचक्कीचं माझं समजा रानात खंदून गाड्या बिड्या समजा रस्त्याने गेल्या त्या त्यांच्या
हां
कंपनी,
कंपनीच्या
हां.
कोणची कंपनी?
पवनचक्की.
मग आता काय निवेदन दिलं तुम्ही?
काय मला भरपाई द्यावं जेवढी होते तेवढी माझी.
हां, नाहीतर
हां, नाहीतर आत्महत्या होईल नसतं, त्यांच्यापासून धोका आहे मला.
कोण बंदूक लावली होती?
तुमचं नाव काय?
खेलू बाबुराव सोनटक्के, गंधोरा.
कुठलं गाव? तुम्हाला किती शेत आहे? त्या शेतामध्ये किती दिवसापासून असं काय केलंय त्यांनी? किती किती फूट खोदलंय, किती तिथं कॉन्क्रीट केलंय?
2 वर्षे झालं आता. 20 फूट खाली खोदलं, पुन्हा त्याच्यातून समजा काँक्रीट भरलं, समजा भरून लाईन आता दुसरीकडून घेतलेलं दुसरी मोर्चा शेतकऱ्यांना अडवली म्हणून.
तुम्हाला काय त्यातला मोबदला वगैरे काय दिला नाही का?
काय काय नाही मोबाईलला द्यायला नाही मला.
तुमच्या शेतात आहे का दुसऱ्या शेतात आहे ती?
माझ्या शेतात आहे.
पवनचक्की तुमच्या शेतात आहे?
हां, पवनचक्की नाही, ती पोल आहे ती मोठी गोल मोठी लाईन गेलेली पवनचक्कीची.
तुम्हाला पिस्तूल कोणी लावलं
ते सिक्युरिटी गार्डन लावला काल मी का बरं खणलं म्हणून, तिथं का बरं रस्त्याने हे केलं म्हणल्यावर मला भरपाव देता का नाही काय म्हणून.
असं म्हणल्यावर त्यांनी पिस्तूल लावलं का?
हां, गेलो तर पोलीस स्टेशनला बी दखल घेतली नाही.
मग पोलीस वगैरे गेलता ना तुम्ही? कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशन?
नळदुर्ग पोलीस स्टेशनला पोलीसवाले म्हणले की बघू पुन्हा 2 दिवस 4 दिवसानं बघू म्हणली पुन्हाच्या पुन्हा.
काय म्हणले पोलीसवाले?
काय त्यांचं काय होत नाही त्यांच्यानं, असं अत्याचार करायला ते आमच्यावर समजा.
कुठली कंपनी आहे ती?
Reliance company, renew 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 company.
Reliance आहे का? renew.
काय बघा ते काय होते का नाही त्यांना नसता मी हे करणार बघा आता.
त्यांनी पिस्तूल लावणारे कोण
तुम्ही
हां,
आहेत नाही?
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, त्यात काय लिहिले?
कलेक्टर साहेबाला बी सांगा माझ्यासाठी हात जोडून कळकळीची विनंती आहे.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय आज, त्यात काय लिहिले तुम्ही?
हां,
जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिले.
मला मोबाईल.
समजा मोबदला मिळा म्हणून दिले मी.
हां.
हां, काय नाही मी ते हे अन्याय होते
वारंवार जी शेतकऱ्यावर अन्याय होतोय ते कलेक्टर साहेबांनी जर थोडं हातपडताळणी करून हे मॅटर थोडा हातावर घ्यावा.
दे हे करावं जरा.
टक्के जिल्हाधिकारी साहेबांना आता निवेदन दिलं आहे खेलू बाबुराव सोनटक्के यांनी. यांच्या शेतामध्ये बेकायदेशीर पवनचक्की रिन्यू पवनचक्कीनं खोदकाम करून ह्यांच्या ऊसाचं, गहू, ज्वारीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. आणि उलट ह्यांनाच तिथल्या एका गार्डनं काल ह्यांनी विचारपूस करायला गेल्यावर तिथल्या गार्डनं ह्यांना बंदूक लावली, पिस्तूल अक्षरशः, आणि जीव मारून हिथंच गाडून टाकतो म्हणून असं धमक्या दिल्या त्यांना. आणि हिथलाच प्रकार नाही तर सलगरा दिवटी आणि बरेच लोक इथले जे इथं गंधोरेचे तिथं पोलीस स्टेशनलाही गेले नळदुर्गला, नळदुर्ग पोलीस स्टेशनला बी म्हणावं तशी तक्रार घेतली बी नाही आणि तिथून हाकलून दिलं ह्यांनाच उलटा दाबदडप करून. तर अशा प्रकारचं खूप मोठ्या प्रमाणात जे आहे शेतकऱ्यावर अन्याय व्हायला आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. आणि तरी मेहरबान साहेबानं, कलेक्टर साहेबांनी ह्यात जातीनं लक्ष घालून त्वरित लवकरात लवकर लक्ष घालून अशा शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाचं निराकरण करून शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा अशी माझी पूर्णपणे विनंती आहे. कारण शेतकऱ्याला जर धोका झाला तर शेतकरी म्हणजे पूर्णपणे अन्याय व्हायला, बंदूक लावणं, दमदाटी करणं, कुटुंबाला जीव मारतो म्हणणं, म्हणजे अशा प्रकारचा जे अन्याय आहे. आता यांचा ॲक्सिडेंट झाला होता खेलो बाबराव सोनटके यांचा 2 वर्षापूर्वी आणि ह्यांच्या शेतात खोदकाम केलेलं माहीत नाही, काल बुजवून गेले तिथं केलेलं खोदकाम. आता जरी पंचनामा केला कलेक्टर साहेबांनी जाऊन तिथं, तरी बी ह्यांची वस्तुस्थिती जर बघितली तर ह्यांच्या शेतामध्ये खोदकाम झालेलं आहे आता बी, म्हणजे पूर्णपणे अन्याय झालेला आहे शेतकरीवर.
निघणारच आहे.
आणि शेतकरीवर पूर्ण जिल्ह्यात असं पवनचक्कीचे अन्याय होले, त्याच्यामुळं साहेबांनी लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढणं महत्त्वाचा विषय आहे, जेणेकरून शेतकऱ्याला न्याय मिळेल.
जिल्हाधिकाऱ्यांकडे काय मागणी?
ते पवनचक्की जे आहे रिन्यू, त्यांच्या त्या कंपनीकडनं ह्यांच्या जीवितास धोका आहे आता सध्या बी. का तर ह्यांनी त्यांना सांगितलं विचारपूस करायला गेल्यावर त्यांनी बंदूक लावणं, कुटुंब पार करतो म्हणणं किंवा इथं आपलं शेतामध्येच गाडून टाकतो म्हणणं, अशा प्रकारच्या धमक्या बी आहेत त्यांच्या. त्याच्यामुळं साहेबांनी आणि ह्यांना कुठल्याच प्रकारचं ॲग्रीमेंट ह्यांच्याकडनं करून घेतलेलं नाही किंवा ह्यांची संमती नाही, ह्यांचीच नाही तर बऱ्याच शेतकऱ्याची संमती नसताना असा अन्याय ह्यांच्यावर झालेला आहे. तरी मेहरबान साहेबाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जातीने लक्ष घालून ह्याच्यात बरेच पुढारी असतील, राजकारणी असतील, ह्यांचा बी विषय असेल तर कुणाला न घाबरता किंवा राजकारणाला बळी न पडता पूर्णपणे शेतकऱ्याच्या बाजूनं विचार करून शेतकऱ्याला न्याय देण्यात यावा एवढीच विनंती आहे.